Hi everyone, welcome back to my channel vlog with Varsha. मी वर्षा तुमच्या सगळ्यांचं माझ्या नवीन एका ब्लॉगमध्ये खूप सारं स्वागत करते. तर 2 दिवस काय आपला ब्लॉग आला नाही, कारण तेच तेच रुटीन दाखवण्यात मला पण ते बरोबर वाटत नव्हतं, त्याच्यामुळे मग मी ब्लॉग काय शूट केलेला नाही. आणि आत्ता बघा संध्याकाळचे 6 वाजलेत आणि संध्याकाळचं रुटीन आता स्टार्ट होणार आहे. तर आदिराज आलाय आणि त्याने चेंज पण नाही केलेलं, कारण त्याचा हा ड्रेस धुवायचाच आहे, तर आता चेंज करणार आहे. पण तो जरा खात होता, त्याच्यामुळे त्याचा ड्रेस अजून चेंज नाही केला. तर काय खातोय बाबू? काय खातोय बघू? कशी मला दे. अरे एवढी नको बा, बडीशेप आहे ना?
बर्फी.
तुला आज काय शिकवलं सांग? H for
tiger.
H for tiger कसं म्हटलं? आणि काय शिकवलं पिल्या?
ऑरेंज कलरचे माझे होते.
हे ऑरेंजच आहे.
ऑरेंज कुठे कसले दिले मग?
सेमच आहे दोन्ही पण. तर 6 वाजलेत आणि आज दिवस कसा गेला कळालंच नाही, झोपायला सुद्धा नाही भेटलं. आता झाडू मारलाय, देवाला दिवा वगैरे लावायचा आहे. तर आज गेले होते मी भाजी आणायला, त्यामुळे ड्रेस चेंज केलेला, कारण डब्बा द्यावा लागतात ना आता, त्याच्यामुळे भाजी आणावीच लागते. आणि भाजी तर भयंकर महाग आहे. काल सोमवार होता तर मला भाजी आणाय मी इथे गाळ्यावर गेलेले, वेळ नाही भेटला कारण काल मी झोपले होते. तर 50 रुपये पावशेर शेवग्याची शेंग सांगितली आणि 30 रुपये पावशेरच्या खाली काहीच भाजी नाही आहे. तर म्हटलं आज मार्केटमधून तरी यावं बघावं, कारण ॲपल वगैरे पण आणायचे होते फ्रूट. ये बाबू ये घरात. तर ॲपल फ्रूट पण आणायचे होते, कारण आदिराजला डब्याला फ्रूट वगैरे दिलं तरी चालतं. दरवाजा बंद करते, कारण फ्रूट तो दुपारी जातो, 2:15ला असते स्कूल त्याची, तर 1:30ला जातो तो इथून. मग त्याला फ्रूट वगैरे असं काही दिलं तरी चालतं, कारण इथूनच मी पोट भरून त्याला जेवण करून पाठवते. मग नॉर्मली आपलं फ्रूट्स किंवा कधी काय असं चिप्स वगैरे काहीतरी देते, जास्त तेलकट देतच नाही, कधीतरी चिरमुरे वगैरे असं काय काय देत असते.
त्याच्यामुळे मग फ्रुट्स पण आणले. तर चला काय काय भाजी आणले तुम्हाला दाखवते. आज जरा बरी भेटली भाजी आणि आज एवढी भाजी आणली की एवढी असती ना की काय बोलायचंच नाही, नसलं की काहीच नसतं. तर आज एवढी भाजी आणली आहे की काय बोलायलाच नको, दाखवते आता तुम्हाला. तर बघा एवढी भाजी घेऊन आली आहे मी, त्यात फ्रुट्स पण आहेत आणि दाखवतेच तुम्हाला. तर हे सगळं आता व्यवस्थित पहिले ठेवून घेते, नंतर स्वयंपाकाची तयारी करते. तुझी गाडी दाखव, ड्रेस काढ, चल चेंज कर, मला कर ना आताच खराब होईल.
नंतर थोड्या वेळाने.
तर ह्या मिरच्या आणल्यात ठेचा करायला. सर बाबू मागं, अरे पडेल ना ते.
थोडी लेकी.
तर ह्या मिरच्या अशा असतात त्या, एवढ्या दिलेत त्या ह्याने
अहो, भाजीवाले.
भाजीवाल्याने. तर आता ह्याचा ठेचा करायचा आहे, बघू काहीतरी करेन.
पीप.
तर 1.5 किलो ॲपल आणलेत, कारण लागतात आदिराजला तर डेलीच एक खायलाच लागतं. मग दिवसातनं 1-2 त्याचे होतातच, एक तर फिक्सच आहे ठरलेलं, त्यामुळे लागतात.
मम्मी, उद्या बनवायचे बटाटे आणि चपाती.
हा आणलेत आंबे, तुला नाही बाबू आणले, नाही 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 नाही, तुला अजिबात आवडत नाही तर कशाला.
मला आणले. मला मला आवडते. मला पाहिजे आंबे.
तर आंबे शेवटचे मला असतील असं वाटतंय, सीझनचे शेवटचे आंबे 2 किलो आणले, कारण ह्या दोघांची भांडणं होतात खायला. तर लास्टची खाऊ दे. 30ला 2 पेंडे भेटले, आज स्वस्त भेटले. तर मला वडी बनवायची कोथिंबिरीची, कोथिंबिरीची बाळा, आळूची नाही. त्यामुळं मग कोथिंबीर घेतली, आता ती निवडायची मला. त्याच्यानंतर मेथी पण आणली आहे, तर मेथी पण निवडायची सकाळच्या टिफिनला. तर ते इथं ठेवून आले. तर शेवग्याची शेंग 30 रुपये पावशेरनी मार्केटमधून मी आणली आहे आणि इथं मला गाळ्यावरती 50 रुपये पावशेर सांगितलेली आणि त्याच्यामध्ये 2च आले असते, ह्याच्यामध्ये किती आलेत बघा, 2 कालवण होतील एवढे शेंगा आले ते. तर आता मी पावट्याच्या शेंगाचं करणार होते, कारण ताज्या ताज्या छान होतं कालवण. तर ह्यांचा फोन आलाय मला काहीतरी नॉनव्हेज. तर याच्यामध्ये गाजर आणि बीट आणले.
सॅलडसाठी लागतं म्हणून ह्यांना द्यावं लागतं टिफिनला. तर त्याच्यानंतर मिरच्या होत्या, काल घेतलेल्या मिरच्या, त्या देठ काढून ठेवल्या डब्यात व्यवस्थित. त्याच्यानंतर मच्छी आणायची होती मला, त्याच्यामुळे भाजी आणि कोथिंबीर साईडला ठेवली. म्हटलं स्वयंपाक झाल्यानंतर निवडायला येईल. तर त्याच्यानंतर स्वयंपाकाची मच्छी आणली, स्वयंपाकाची तयारी केली. कांदा इकडं तव्यावरती मसाल्याची तयारी मच्छीच्या आणि तिकडं फ्राय मच्छी करते. तर आदिराजनं आराध्यानं मोबाईल घेतलेला बघायला, त्याच्यामुळे काही व्हिडिओ काढता आला नाही. तर मच्छी मी घेऊन आले, त्याच्यानंतर सगळी ती धुवून व्यवस्थित मॅरिनेट करून ठेवली. त्याच्यानंतर सगळं व्यवस्थित ठेवलं, भाज्या वगैरे आणलेल्या, फक्त कोथिंबीर आणि मेथीची भाजी काढून ठेवली साईडला जी निवडायची होती. आणि त्याच्यानंतर देवाला दिवा वगैरे लावून सगळं ह्यांना नाश्त्याला दिलं दोघांना पण. त्यांचा नाश्ता वगैरे झाल्यानंतर मग स्वयंपाकाला लागले. तर इथे बघा 1 किलो मच्छी आणली आहे आणि आता ही कालवणासाठी ठेवली आणि फ्राय थोडीशी केली आहे, ती तिकडं फ्राय होते. भात तर झालेला आहे ऑलरेडी. आणि आराध्या इथं हलवत होती. मी थोडी इकडं तिकडं गेले की तिनं लगेच हा तिथं मच्छीला हलवायला सुरुवात केली. तिला लय हौस आहे असं काय करायची, लय म्हणजे भांडी घासल कुठं काय सारखं गॅसला करल, भाजायची भीती वाटते, बाकी काय नाही. तर आता इथं मसाला करून घेते मी. फ्राय तिकडे मच्छी होते, इकडे एका गॅसवर फ्राय मसाला होतोय. म्हणजे मसाला थंड होतोपर्यंत लगेच भाकरी करून लगेच मग मच्छीचं कालवण होईल. तर ह्यांना ना नॉनव्हेजशिवाय जमतच नाही. माझी इच्छाच नव्हती आज काय नॉनव्हेज करायचं. तर पावट्याच्या शेंगा आणलेल्या एवढ्या भारी होत्या ना, म्हणलं आता ताज्या ताज्या पावट्याचं मस्त कालवण करायचं. तर सगळा ह्यांनी मूड ऑफ केला आणि नाही म्हणलं करणार तरी ह्यांना राग येतो. त्यांना नॉनव्हेजशिवाय जमतच नाही अजिबात, काय माहीत काय ते नॉनव्हेज सुटतच नाही त्यांचं. नॉनव्हेज पाहिजे म्हणजे पाहिजे, फक्त सोमवार सोडून त्यांना कधी पण द्या नॉनव्हेज, ते ऑलवेज खायला रेडीच असते ती. आणि मला तर कंटाळा येतो, बनवायचा पण कंटाळा येतो आणि खायचा पण कंटाळा येतो. असं वाटतं जेवढं व्हेज खाईल तेवढं बरं वाटतं, पण ह्यांना नॉनव्हेजच आणि मग 17 करायला पण नको वाटतं. आणि मला तर मच्छीचं कालवण एवढं आवडत नाही मनापासून. मी एकदम थोडंसं खाते खाल्लं तर, कारण दुसरं आपल्यासाठी आणखी काय बनवायचं तो एक वैताग असतो. आधीच कंटाळा आलेला असतो दिवसभर, आज झोपायला पण भेटलं नव्हतं आणि त्याच्यामध्ये यांनी मच्छी बनवायला लावलेली. तर आपला मूड असू नसू काय पण असू, पण त्यांनी सांगितलं ते बनवायलाच लागतं, नाहीतर मग ते जेवत नाहीत किंवा मग जेवलं तरी मग कमी जेवतात. असं साधं जेवण केलं तर मग असं वाटतं दिवसभर कंटाळा आलेला असतो कामावरनं, मग त्यांच्या आवडीचं नाही बनवलं की आपल्याला पण नाही बरोबर वाटत. मग मी बनवते. तर इथे मसाला वगैरे करून घेतलेला मी, भाकरी करत करतच भाकरी करून घेतल्या, मसाला लगेच करून घेतला, कारण लाईटीचा सारखा प्रॉब्लेम होतोय, कधी जाईल त्याचा काही नेम नाही. त्याच्यामुळं भाकरी करत करत लगेच मसाला बारीक करून घेतला थंड झाला की. आणि आता करते मी कालवण.
मच्छीचं. मला तर एवढं अजिबात बरं का आवडत नाही, पण यांच्यासाठी ना करावं लागतं. आणि पोरं पण खात नाहीत, फक्त ते मच्छी मच्छी खातात, ते पण आवडीनं खात नाहीत, पण ह्यांच्यासाठी सगळा घाट घालावा लागतो. आता इथे कालवण बनवते, तर आदिराज इथं मागत होता, त्याला पण भयंकर मच्छी आवडती, पण त्यानं ही मच्छी काय बरोबर खाल्ली नाही. त्याला कोळंबी पाहिजे होती, कोळंबी मागत होता, पण आता मच्छीवाले काय येत नाहीत, त्याच्यामुळे ही दुसरी मच्छी आणली होती मी बाहेर जी मिळते ती. तर त्याचं चाललेलं की मला मच्छी दे मच्छी दे. मग इथं त्याला काढून देत होते एका ताटामध्ये. आधी त्यानं काढून मागितली, त्याच्यातले काटे वगैरे मी काढले आणि त्याचं पप्पा आले की लगेच त्यानं म्हटलं मला नको आता मच्छी, कारण त्याला बॅट बॉल खेळायचा होता. तो पप्पांची वाटच बघत असतो, पप्पा कधी घरी येतात आणि कधी मी बॅट बॉल खेळायला लागतोय, पप्पा बॉल टाकायला भेटतायत आणि मी बॅटिंग करतोय, असं त्याचं ठरलेलंच असतं. आणि कधी कधी हे लवकर येतात, कधी कधी वेळ होतो. तर काल वेळ झालेला, 8:30च्या नंतर हे आलेले आणि 8:30 वाजलेले तर आले होते. तर त्याने लगेच म्हटलं मला नको मम्मी आता मच्छी, मी नंतर खाईन, मला बॅट बॉल खेळायचा आहे. मग ते आल्या आल्या त्यांचं चालू झालं बॅट बॉल खेळायचं. मी इकडे मच्छीचं कालवण केलं आणि निवडायची होती ती म्हणजे मेन भाजी, तर मग उद्याच्या डब्याला द्यायची होती, त्याच्यामुळे मग कोथिंबीर काय कधी पण निवडली असती तरी चाललं होतं. आणि लेट पण झाले होता, 8:30 वाजलेले. 8:30ला मी कालवण टाकलं आणि लगेच मग मेथी निवडायला घेतली. तर किचन आणि भांडी काय केली नाहीत मी स्वयंपाकाची वगैरे म्हटलं नंतरच सगळं, कारण नॉनव्हेज केल्यानंतर गॅस वगैरे धुवावं लागतो, त्याच्यामुळे म्हटलं नंतरच भांडी घासताना गॅस वगैरे धुवेल, सगळीच भांडी एकदम घाशीन. मग पटापट भाजी निवडून घेतली, तरी मला 9 वाजले सगळी भाजी निवडायला. तर आदिराज इथं मागं लागलेला, त्याला बर्फी पाहिजे होती आणि गोड तो भयंकर खातो, भयंकर म्हणजे भयंकर गोड आवडतं. तर यांनी मिठाई आणलेली, अक्षरशः मला लपवून ठेवावी लागते आणि त्याला थोडी थोडीच द्यावी लागते, नाहीतर तो भयंकर खातो.
आणलेली काय लास्ट आहे.
तर ऐकलंच तुम्ही बबन पिक्चरमधलं गाणं. तर आम्ही बघत होतो बबन पिक्चर. 9 वाजता भाजी निवडून झाल्यानंतर लगेच जेवाय घेतलेलं आणि त्याच्यानंतर जे पिक्चर बघत बसलो आम्ही, तर आता 10:30 वाजलेले आणि नंतर मी यांना अंथरूण वगैरे करून दिलं मुलांना. तर सगळेजण बघत होते बबन पिक्चर आणि मला पण उठू वाटत नव्हतं, कारण आमच्या दोघांना पण खूप आवडतो हा पिक्चर आणि गाणी पण. तर मी आले भांडी घासायला, ही तिघं पण बघत होती, आराध्या आदिराज पण जागीच होती, तर बघत होती पिक्चर. तर थोडंसं वर्डिंग त्याच्यातलं हे आहे, पण खूप छान आहे, जे घडतं त्याच्यावर दाखवलेलं आहे पिक्चर आणि रिअली असं घडतं आणि अक्षरशः डोळ्यातून पाणी येतं बघताना. हा पिक्चर खूप मस्त आहे. तर हा पिक्चर बघितल्यावर मला एकच वाटतं की गरिबाच्या मुलाने एखाद्या सुंदर मुलीवर किंवा श्रीमंताच्या मुलीवर प्रेम करणं हा काही गुन्हा आहे का? तर अजिबात नाही आहे. पण समाजात अशा घटना बऱ्याच ठिकाणी घडतात आणि प्रत्येकाला आपली जात ही प्रियच असते, म्हणजे ज्याला त्याला आपली जात कोणालाच असं वाटत नाही की आपली जात खालची आहे किंवा काय, प्रत्येकाला आपापली जात प्रिय असते. तर चला आपण आपल्याला कंटिन्यू करू व्हिडिओ. तर मी इथे फायनली भांडी घासायला घेतली. जे काही कालवण वगैरे राहिलेलं ते सगळं काढून ठेवलं, व्यवस्थित किचन क्लीन केलं. मच्छी केलेली त्याच्यामुळे किचन आज धुवून काढलं. आणि ही दोघं काय झोपत नव्हती, त्यांना मी सांगत होती झोपा म्हणून, सकाळी लवकर उठावं लागतं त्याच्यामुळं. आणि हे मला आवाज देत होते सारखे बाहेर, त्यामुळे मी इथं असते. सारखे म्हणायचे हा सीन आलाय, ओके यात्रा बघ कशी असते आणि हे बघ कसं आहे आणि हे इकडं बघायला. मला इथे भांडी घासायचं पडलेलं कोडं आणि ह्यांचं सगळं सारखं चाललेलं की पिक्चर बघाय, पिक्चर बघाय. तर बघा यांच्या गडबडीत ना मला ब्लॉगचा एंड करायचा राहून गेला आणि झोपल्यानंतर माझ्या लक्षात आलं. तर आम्ही पिक्चर बघत होतो, तर आदिराज झोपला नव्हता, कारण त्याला सवय आहे की माझ्या म्हणजे तोंडावर असा हात लावून झोपतो तो, थोडा तरी त्याला टच करावाच लागतो, त्याशिवाय त्याला झोपच लागत नाही. म्हणजे त्याची एक सवय आहे तशी की तोंडाला हात लावल्याशिवाय त्याला झोप लागत नाही. त्याच्यानंतर फायनली मी ह्याला झोपवलं आणि हे एकटेच इकडे पिक्चर बघत होते. तर असा होता आजचा ब्लॉग. आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला नक्की सबस्क्राईब करा. भेटूयात उद्याच्या ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय.